ते जे झेललंय ना त्यावेळी असं वाटायचं की हे माझ्याच नशिबी का आलंय.
हं.
ते एक हेकडी होती की काही करायचं, बिझनेसच करायचा, जॉब नाही करायचा.
हं. हां. अच्छा. अच्छा.
हेकडी ठेवली आपण, ठेवून काय मिळालं?
हं. काय?
ते सोळा रुपये आजच्या सोळा हजारापेक्षा खूप मोठे आहेत.
अच्छा, सोळा हजार. हं. नक्की. नमस्कार, मी निलेश पाष्टे. आज आपण खूप महत्वाच्या विषयावर गप्पा मारणार आहोत. असं म्हणतात की श्रीमंती ही वारसा हक्काने मिळू शकते, पण वारसा हक्काने सफलता काही मिळत नाही. सफलता मिळवण्यासाठी मेहनती करावीच लागते. अमिताभच्या घरी जन्म घेऊन आपण श्रीमंत होऊ शकतो, पण अमिताभ बनायला सफलतेची किंमतच मोजावी लागते. शाहरुखचा मुलगा होऊन आपण बक्कळ पैसा तर मिळवू शकतो, पण शाहरुख होण्यासाठी नेहमी किंमतच मोजावी लागते. सफलता ही काही वारसा हक्काने मिळणारी गोष्ट नाही, तर सफलता ही नेहमी मेहनत करूनच मिळते. तर यशाची चव चाखणाऱ्या अशाच व्यक्तींबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला भेटूया. नमस्कार सर.
नमस्कार.
चला आता आपण दिलखुलास गप्पा मारणारच आहोत.
हो हो,
तत्पूर्वी मला तुम्हाला विचारायचं होतं की तो की माणूस यशस्वी झाला की मुलाखती होतात, बरोबर?
बरोबर बरोबर बरोबर
तुमच्या पार्श्वभूमी मला माहिती आहे, थोड्याशी काय नाही, तुम्ही यश तर चाखलेलंच आहे. का बऱ्याचसा गैरसमज हा असतो की जे यशस्वी लोक सांगतात ते तंतोतंत खरं लोकांना वाटतच नाही.
बरोबर
त्यांना असं वाटतं की या सगळ्या गोष्टी मनगडत असतील.
बरोबर.
ह्याच अनुषंगाने मला तुम्हाला एक खोचक प्रश्न विचारावासा वाटतो की खरंच अपयशी होणं तितकंसं सोपं आहे का?
तसं आता म्हणजे मी असं म्हणत नाही की मी खूप यशस्वी आहे, परंतु थोडंफार तरी यश मिळवलं आहे असं मला वाटतं. तेव्हा आता कुठेतरी वाटतं की यश मिळवण्यापेक्षा अपयशी राहणंच जास्त कठीण होतं.
काय म्हणता?
असं का मी बोलतोय त्याला काही कारण आहे. साधारणतः एक दोन हजार पंधरा साली म्हणजे ज्यावेळी पुस्तक प्रकाशन केलं होतं तर त्यावेळी लोकांचं मत असं होतं की पुस्तक लिहिण्यासाठी तुमच्याकडे असं काहीतरी खूप मोठं स्किल पाहिजे किंवा तुमचं असं खूप मोठं नाव असेल तर तुम्ही पुस्तक लिहू शकता.
ओके. हम्म. बरं.
म्हणजे लेखक असं वाटलं पाहिजे ना की लेखक.
बरं. बरोबर. काहीतरी आपण आयुष्यात यश मिळवलं.
हा, जेव्हा मी पुस्तक लिहिणार होतो तेव्हा मी काही जणांकडून सजेशन घेतलं, तर काही जणांनी खूप चांगलं सजेशन दिलं की कर, बिंदास कर, काहीतरी प्रयत्न कर, नाही झाला नुकसान तर काय होणार नाही.
ओके. हम्म. बरोबर.
जर तेव्हा पुस्तक लिहिलं नसतं, आता त्यावेळी काय झालं होतं तुम्हाला सांगतो. काही जणांनी सजेशन दिलं की नंतर पुस्तक लिहायचं.
हा.
पुस्तक लिहिण्यापाठीमागे माझा थॉट काय होता, जो तुम्ही आत्ता कनेक्ट केला हाच माझा थॉट होता त्यावेळी.
बरोबर. हम्म.
खूप मोठ्या यशस्वी माणसांच्या मुलाखती मी ऐकलेल्या आहेत, खूप मोठ्या यशस्वी व्यक्तींना मी पर्सनली जाऊन भेटलेलो आहे.
हो. हम्म.
आता हे मी आता बघितलंय, परंतु ते जेव्हा अपयशी होते तेव्हा कसे होते ते आपल्याला काहीच माहित नाही.
कोणालाच माहित नसतं.
परंतु जेव्हा ते सांगतात ना की मी असं फक्त वडापाववरती दिवस काढले, असं जेव्हा सांगतात ना तेव्हा ते आपल्याला खरं नाही वाटत.
हो ना. नाहीच वाटत.
माझ्यात तो कॉन्फिडन्स होता की मला वाटलं होतं की मी आज ना उद्या यशस्वी नक्की होईन. कधी यश मिळेल मला पण खरंच माहित नव्हतं, कारण खूप वर्ष अपयशामध्ये गेली होती, त्यामुळे कधी यश मिळेल मलाच माहित नव्हतं.
हम्म हम्म. हम्म. बरोबर.
परंतु यश मिळाल्याशिवाय शांत बसायचं ना एवढं पण नक्की होतं.
ग्रेट.
हा, मग त्यावेळी कुठेतरी मला असं वाटलं होतं की मी कधी ना कधी जेव्हा यशस्वी होईल तर तेव्हा हे पुस्तक माझ्यासाठी एक प्रूफ असेल की मी तसा होतो.
हम्म. वाव. चॅम्पियन हा खेळात बनत नाही, तर चॅम्पियन हा मैदानात उतरून बनतो.
बरोबर बरोबर.
तसाच काहीसा किस्सा असावा तुमचा, ऐकायला नक्कीच आवडेल.
जर तुमच्या आयुष्यात यशाचं टायटल नसेल तर तुमच्या अपयशाच्या म्हणजे स्ट्रगलच्या कहाणीला काहीच व्हॅल्यू नाही.
हम्म. ओके.
यश मिळवण्यापेक्षा अपयशी राहणंच खूप कठीण होतं. की ज्यावेळी दोन हजार बाराच्या आसपास असेल तर मी त्यावेळी सायनला राहायला होतो.
हम्म. हा.
आम्ही चौघ जण मिळून एका रूममध्ये राहत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता ती रूम पण भाड्याची रूम होती.
ओके.
तुम्हाला तो एरिया माहिती असेल, प्रतीक्षा नगरच्या आधी, हा सायनला प्रतीक्षा नगरच्या आधी पूर्णपणे झोपडपट्टी आहे.
हम्म. सायन. हम्म. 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 ओके.
त्या पत्र्याच्या रूममध्ये आम्ही राहत होतो, चौघ जण राहत होतो आणि चौघ जण मिळून भाडं किती होतं?
हम्म. हम्म. किती?
फक्त हजार रुपये.
काय म्हणता?
हा, म्हणजे त्यावेळी ते हजार रुपये पण मोठे होते, म्हणजे दोन हजार बाराची गोष्ट सांगतो तर ते हजार रुपये पण भरण्याची आमची चौघांची लायकी नव्हती.
बरोबर. हम्म. हम्म. नव्हती.
मग ते भाडं सुद्धा हजार रुपयाचं भाडं सुद्धा आमचं जवळपास तीन महिने थकलं होतं.
अरे बापरे.
हा, आमचं कोणाचाच यायचा काय ठिकाणा नसायचा, आम्ही काय लवकर यायचो नाही.
हम्म.
रात्री बाराच्या नंतरच बारा एक दोन वाजता आमचं येणं व्हायचं. तर त्यावेळी आम्ही त्या दिवशी आम्ही सगळे एकत्र आलो होतो. बघतो तर घराला लॉक. आता करायचं काय, रात्रीचे जवळपास एक दीड दोन वाजले होते, राहणार कुठे.
हम्म.
मग आम्ही तसेच आणि गेलो भायखळ्याला. रूमचे मालक होते ते भायखळ्याला राहत होते.
हम्म.
तर आम्ही गेलो तिकडे, त्यांना आम्ही फोन करतोय, वेगवेगळ्या नंबरवरून ट्राय करून बघितलं, फोन करतोय, फोन काय उचलत नव्हते. तर असंच आम्ही तिकडे फिरत होतो भायखळ्याला.
हम्म.
आम्ही जेव्हा फिरत होतो चौघ जण फिरतायत म्हणजे असं काहीतरी माहिती करतात असं वाटताना वाटलं असेल मे बी.
हम्म. नजर ठेवले कोणावरती.
हा, आम्हाला पकडलं पोलिसांनी.
हम्म.
तर आम्हाला विचारायला लागले की काय कसली माहिती करताय, काय काय एवढं बघताय, म्हणजे तुम्ही इकडे तिकडे फिरताना आम्ही बघतोय की काय करताय.
हम्म. हम्म.
तर त्यांना आम्ही खरी हकीकत सगळी घडलेली सांगितली.
हम्म.
की पोलिसांनी तिथून फोन केला रूम मालकांना, त्यांनी रूम मालकाने त्यांचा फोन उचलला.
हम्म. उचललं.
तेव्हा त्यांनी सांगितलं की असं हे खरं आहे.
हा.
आणि ते आले, भेटले तिथे, त्यांनी चावी दिली आणि आम्ही घरी आलो.
हम्म.
हा झाला एक किस्सा. अजून बरेचसे किस्से, पाण्यात बुडवून पार्लेजी बिस्किट खाणं हे आमचं जेवण असायचं.
बरोबर.
दूध पिणं, कुठल्या वेळेला दूध प्यायचं, म्हणजे सकाळी दूध पिणं चांगलं किंवा रात्री दूध पिणं, दुपारी दूध प्यायचं नाही.
हं. हं. रात्री झोपताना. हं, नाही.
काय होतं, दूध पोटात फुगतं.
हं, हं.
तर आम्ही ते उलट करायचो, दुपारी दूध प्यायचो, जेणेकरून ते पोट फुगेल, पोट भरलेलं राहील, म्हणजे भूक लागणार नाही.
हं. हं. पोट भरलेलं राहील. <laughs> बरोबर. हां.
म्हणजे भूक खायला यायची, भूक खायला उठायची, ती भूक लागू नये म्हणून आम्ही ते दुपारी दूध प्यायचो.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये एक दिवस तर असा आला होता की दिवसभर काहीच खाल्लेलं नव्हतं, मी एकटाच होतो.
हं. हं.
रात्री बारा एक वाजेपर्यंत तर काय तेवढंसं पाणी पिऊन राहिलो मी, परंतु झोप तर लागायला पाहिजे, पोटात काय नाही तर झोप पण लागत नव्हती.
हं. हं. हं.
मग त्यावेळी शोधत होता घरात काय आहे का, भरलेलं असेल तर असेल ना घरात.
हं.
नाही म्हणाला, फक्त एकच बटाटा होता.
हं.
तुम्हाला खरं वाटणार नाही, आम्ही दोन दोन रुपयाचे मिरची पावडर आणलेले आहे, पाच पाच रुपयाचं तेल आणलेलं आहे.
अरे बापरे! बापरे!
म्हणजे त्यातलं थोडीशी मिरची पावडर होती, कच्चा बटाटा होता, तो बटाटा कापला, त्याला थोडीशी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ लावलं आणि तो कच्चा बटाटा खाल्ला.
<clears throat> हं.
म्हणजे कट्टा कच्च्या बटाट्याची चव काय असते ते त्या दिवशी मला कळलं.
हं. म्हणजे आजवर आम्ही जे ऐकलं होतं, की बाबा यश मिळवणं फार कठीण आहे.
बरोबर
तुमच्याकडनं किस्से ऐकून असं वाटतं या अपयशातच राहणं फार कठीण आहे.
बरोबर. मे बी आता हे मी फक्त मीच करतोय असं नाही, असे खूप जण करत असतील, परंतु मे बी काही जण ह्या गोष्टी सांगत नसतील.
हां. हं. हं. आपण जेव्हा यशस्वी माणसं किंवा मुलाखती घेतो, तेव्हा तो ह्या गोष्टी सांगतो, तेव्हा त्याच्या मागचा आपल्याला बॅकग्राऊंडच माहीत नसतं किंवा आपण त्याच्यावर राहिलेलोच नसतो.
बरोबर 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 हा
आज जेव्हा तुम्ही त्याचा उलगडा करताय, की भाई एवढ्या संघर्षातनं जावं लागतं, तर तो संघर्ष बघूनच वाटतं अरे कोण राहणार या संघर्षामध्ये?
बरोबर. <laughs> बरोबर. म्हणजे हे
कोण ते बटाटा कच्चा बटाटा खाऊन राहणार?
हा
त्याच्यापेक्षा मी काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. त्याच संदर्भात मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे. हे झालं एका दिवसाचं, असे खूप सारे दिवस झाले की काय काय खाऊन दिवस काढले, कित्येक महिने, दिवस नाही म्हणत, कित्येक महिने तर आमचं जेवण काय असायचं माहिती आहे?
हं. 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 हां.
दादरला भाजी मार्केट आहे माहिती आहे, वेस्टला मार्केट संपतात आणि ते घरी जातात, तेव्हा सगळं उरलेलं सुरलेलं जे असतं ते काय करतात, कचऱ्यात टाकून देतात.
बरोबर. हां. फेकून देतात. हं, हं.
आणि त्यातलं बटाटा, टोमॅटो, कांदा हा निवडक गोळा करायचं आणि ते घेऊन जायचं आणि त्याचं एकच बनवून खायचं, डाळ पण तीच आणि भाजी पण तीच.
अच्छा. निवडक गोळा करायचं, जमा करायचं. हां.
त्यामुळे असं जे वाटतं, जे तुम्हाला मी बोललो ना, म्हणजे मी असं तुम्हाला का बोलतोय की यशस्वी होण्यापेक्षा अपयशी राहणंच कठीण आहे.
हं. हं. हं.
हे जे झेललंय ना अपयश, त्यावेळी असं वाटायचं की हे माझ्याच नशिबी का आलंय.
हं, हं, हं. हं.
असे खूप सारे किस्से घडले, म्हणजे त्यातले सगळेच किस्से काय आपण सांगू नाही शकत, परंतु अजून एक किस्सा मला सांगावासा वाटतो.
हां. हं.
मी त्यावेळी कल्याणला राहिलो होतो.
हं, हं.
कल्याणला स्टेशनपासून आतमध्ये चिंचपाडा म्हणून एरिया आहे, स्टेशनपासून खूप आतमध्ये आहे, पूर्ण काळोख असायचं त्या एरियामध्ये.
हां. हं.
आणि माझं जाणं रात्रीच असायचं, म्हणजे रात्री बाराच्या नंतर एक दोन तीन चार सुद्धा वाजायचे.
हां. हं.
तर असंच म्हणजे कित्येक वेळेला मी दादरवरून शेवटची ट्रेन पकडून गेलेलो आहे. बाराच्या नंतर का फास्ट ट्रेन नसायचं, स्लो ट्रेन.
हं.
तर मग खूप साऱ्या वेळेला ती स्लो ट्रेन पकडून गेलेलो आहे.
हं.
तर मग अशीच शेवटची ट्रेन I think पावणे एकला वगैरे आली होती आणि शेवटची ट्रेन शक्यतो लेट असते.
बरोबर.
तर मग पावणे एकला की एकच्या दरम्यान काहीतरी आली होती ती ट्रेन आणि ती ट्रेन मी पकडून गेलो.
हं. हं.
जवळपास मी ठाण्याला जाईपर्यंत जागा होतो आणि जसं ठाणा क्रॉस केला, डुलकी लागली आणि झोपलो, तो गेलो विठ्ठलवाडीला.
हां. डुलकी लागली. हं. हं. कल्याणच्या पुढचं.
हा, कल्याणच्या पुढे विठ्ठलवाडी.
हां.
तर मग करायचं काय? तर त्यावेळी तर विठ्ठलवाडी स्टेशन एकदम असं जंगल होतं स्टेशनच्या बाजूला.
हं. हं.
मग करायचं काय?
हं.
तिकडून रिटर्न यायला पण ट्रेन नाही.
बरं.
झोपायचं म्हटलं तर गर्दुल्यांची भीती.
हां, बरोबर.
डिसिजन घेतला, म्हटलं एक काम करूया, तिथूनच एकच रस्ता आपल्याला माहिती आहे, पटरीतून उलटा कल्याणला चालत यायचं.
हं. चालत जाणं. हं.
एवढ्या रात्री चालत यायचं म्हटलं जे जवळपास दोन सव्वा दोन वाजले असतील, तरी जाणारी माणसं नाही, फक्त कुत्रे.
हं. हं. हो. अच्छा.
हा, फक्त पटरीतून जाताना कुत्रे नुसते भुकाचे. आता मला काही सवय नव्हती ना तिकडे कुत्रे अंगावर आले तर करायचं काय?
आणि तरी पण तुम्ही डेअरिंग केली चाल अच्छा.
मग दोन हातात दोन दगड घेतले आणि म्हटलं चला.
हां. पण ते गर्दुल्लांपासून वाचणं तुम्हाला हां.
हा, तो पण हे होता आणि म्हटलं कुत्रे जर अंगावर आले तर मग करायचं काय?
हां, मग त्याच हां.
म्हणून म्हटलं दोन हातात दोन दगड घेतले आणि चला म्हटलं.
अच्छा.
कल्याण स्टेशनला येईपर्यंत जवळपास तीन सव्वा तीन वाजले असतील.
अच्छा.
आता तिथे आल्यानंतर पण खूप मोठा प्रश्न आहे, म्हणजे त्यावेळी खिशात पैसे नसायचे.
हं.
आता त्यावेळी कल्याणला म्हणजे तिकडे राहणारे असतील त्यांना माहिती असेल, आता मला माहित नाही रिक्षाचं भाडं कसं आहे, परंतु त्यावेळी कसं होतं, रात्री बारा वाजेपर्यंत बारा रुपये, बाराच्या नंतर एक वाजेपर्यंत पंधरा रुपये आणि एकच्या नंतर स्पेशल रिक्षा
हं. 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 अच्छा, मग ते भाडं किती व्हायचं?
साठ रुपये.
अच्छा.
म्हणजे साठ रुपये खिशात असतील तरच रिक्षाने जायचं, नाही तर मग चालत जायचं.
हं.
तिथून परत कल्याण स्टेशनवरून परत घरी जायचं, म्हणजे साडेतीन पावणे चार घरी जाईपर्यंत वाजले होते.
हं. हं. हं.
म्हणजे असे खूप दिवस गेले, कित्येक दिवस असे झाले की दादर स्टेशन, अंधेरी स्टेशन असे कित्येक दिवस आपण काढले. आता ते जर सांगायला गेले तर खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हं.
मोजकाच किस्सा मला जो सांगावासा वाटला म्हणून मी तुम्हाला हा किस्सा सांगितला.
अच्छा, म्हणजे आज कळतंय की अपयशी राहणं खरंच किती कठीण आहे. अशीच एक अ, गोष्ट होती जी मी वाचली होती, की एक व्यक्ती दहा वर्ष असं चालत प्रवास करत होता, संघर्ष करत होता.
हा हा
अकराव्या वर्षी त्याने गाडी घेतली आणि रात्रीचं असं जाताना गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि रस्त्यावर चालत रस्त्यालाच म्हणाला, "बघ मी आज माझी औकात बनवली."
ओके ओके बरोबर
बरोबर. तर मग आज तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या प्रवासामध्ये, की जो तुम्ही आता म्हणालात, तुम्ही विठ्ठलवाडीवरनं कल्याण स्टेशनपर्यंत चालत आलात, कल्याण स्टेशनपासून घरापर्यंत चालत गेलात, बरोबर आहे?
बरोबर.
हा संघर्ष केल्यानंतर काय मेसेज अ, पोहोचवला पाहिजे, की रस्त्याकडे बघून तुझी औकात दाखवली म्हटलं पाहिजे, की अ, नक्की काय असं तुम्हाला वाटतं?
बरोबर. तसं बघायला गेलं तर हा एक प्रवास असतो आणि हा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, थोड्याफार प्रमाणात येतो.
हं. हं. हं.
काहीतरी जो नवीन ट्राय करतो त्याच्या आयुष्यात असा संघर्ष येतोच असं मला वाटतं.
अच्छा. बरोबर.
जो नवीन काय ट्राय करत नाहीये की जसं दुनिया चालली तशा प्रकारे जो चालतोय त्याला त्याच्या आयुष्यात असं काही येणार नाही.
हां. हां. आज ह्याच अँगलने मला एक प्रश्न पडला होता.
हा
जेव्हा तुम्ही मला सांगितलत की आम्ही बटाटे किंवा ते अ, कांदे भाजी दादरच्या भाजी मार्केटमधनं घेतले.
हा
तुम्ही विठ्ठलवाडीवरनं कल्याणवरती चालत आलात, घरापर्यंत चालत, खिशात पैसे नाहीयेत, बरोबर आहे.
बरोबर बरोबर
मग ह्याचं अशा अनुषंगाने आपण बघितलं म्हणजे पण ते पैसे नसण्याचं कारण काय? आपण कुठेतरी काहीतरी काम करून पैसे तर कमवू शकतो ना.
बरोबर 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 बरोबर
जे लोक आपल्याकडे बघताय तो पैसे नाहीयेत का सांगतो, रडतो काय?
बरोबर खूप छान मुद्दा काढलात.
हां.
त्यावेळी असं नव्हतं की मी पैसे कमवू शकत नव्हतो, म्हणजे आठ दहा हजाराची नोकरी कुठं पण मिळाली असती मला, परंतु ती एक हेकडी होती की काही करायचं, बिझनेसच करायचा, जॉब नाही करायचा.
हां. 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 अच्छा. <chuckles> अच्छा. म्हणजे ते आठ ते सहा चौकडीत बसायचं नव्हतं.
हा, त्या चौकटीत राहायचं नव्हतं, काहीतरी वेगळं करायचं, बिझनेसच करायचा.
हं. ओके.
म्हणून खूप सारे बिझनेस ट्राय केले, बिझनेसच करायचं ही.
नाही तरी मग तरी म्हटलं मगाशी तुम्ही म्हटलं बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत घरी यायचं.
हा हा
कारण की म्हटलं नोकरी करणारा माणूस आजच्या आत घरात जातो.
बरोबर बरोबर
बिझनेस करणारा रात्री तीन तीन वाजेपर्यंत जागतो.
बरोबर.
म्हणजे या हेकडीमुळे मग हे जर बिझनेस करायचाच होता मग त्याच्यातनं पैसे येत नव्हते का?
त्याच्यातून पैसे येत होते, पण जेवढे पैसे येत होते त्याच्यापेक्षा जास्त खर्च व्हायचा.
अच्छा.
म्हणजे काही बिझनेस असे असतात, काय सगळेच बिझनेस काय पैसे देणारे नसतात, आणि पैसे मिळण्यासाठी जो बिझनेस तयार करावा लागतो त्याच्यासाठी जे तयार करावं लागतं, असे का आपल्याकडे काय पाठबळ नव्हतं किंवा असे का आपल्याकडे ठेव नव्हती किंवा हा बिझनेसच केला नव्हता.
ओके. हं. हं. आपल्या बारा पिढ्यामध्ये कोणी बिझनेसच केला नाही असं म्हणता येईल. हां.
दुसरी गोष्ट अशी काय नव्हती की पाठीमागे काय बॅकअप असा आई वडिलांचं काय बॅकअप आहे की जेणेकरून मी पैसे जरी लॉस केले तर घरून पैसे मिळतील असं काही नव्हतंच.
हं. हं. हं.
जे काही करायचं होतं आपल्यालाच करायचं होतं.
बरोबर.
तुम्ही बोललात की अशी वेळ का आली, तर ही हेकडी होती आणि ही हेकडी एका दिवशी मग मोडली.
हं. हं. म्हणजे काय किस्सा असेल त्याच्यावर?
ओके, त्या दिवशी पण एक किस्सा होता.
हां.
म्हणजे असं काही असं कुणी काही टोचलं नव्हतं मला.
हां.
डायमंड लाईनला मी काम केलं होतं, डायमंड लाईनला खूप चांगल्या प्रकारे पेमेंट होतं त्यावेळी.
मिळाला पैसा. हो.
मग ते का तू सोडतोय, तर मला खूप जणांनी सजेशन दिलं होतं, परंतु ते मला मनाला पटत नव्हतं.
हं.
आणि ज्या दिवशी मी ह्या सगळ्या गोष्टीला ज्यावेळी कंटाळून मी एक निर्णय घेतला, मी कुठेतरी मी चुकतोय,
हं. हं.
कुठेतरी मी चुकतोय, ते झालं, ते चांगलं पण झालं असं पण मी एका अर्थी म्हणेन की जर ते झालं नसतं ना तर मी एवढा कठोर बनलो नसतो किंवा त्याच्यातून तयार झालो नसतो मी.
हं, हं. हं. हं.
मला असं फील झालं की आता बस झालं, असे एक मुवमेंट येतं ना की आता बस,
हं. हं. हं, बस झालं. हं.
अजून नाही सहन करायचं, आता इथून पुढे नाही जायचं.
पुढे नाही जायचं आता. इथेच थांबून काय ते बदल करायचा.
हा, इकडे ठेवले आपण, ठेवून काय मिळालं, काय मिळालं नाही.
हं. काय नाही मिळालं.
तर मग ती बदलण्यासाठी काय करू शकतो?
हं.
तेव्हा एका रात्रीच, असं मध्येच रात्री, म्हणजे I think सकाळीचे साडेतीन चार वाजले होते असतील, तेव्हा असं मला वाटलं, मी जागा झालो, जागा आली, मी झोपच येत नव्हती.
हं. हां. हां.
काय मनात आलं माहित नाही.
हं.
मी एक गोणी घेतली आणि निघालो.
हं.
कशासाठी? भंगार गोळा करण्यासाठी.
कचरा, कचरा.
हा, ज्यांच्याकडे बघून कुत्रे भुंकतात, म्हणजे थोडीशी भीती वाटत होती, आपल्याला आपल्या पाठीमागे पण कुत्रे लागतील, परंतु ते काय भीती चेपली होती आधी, खूप साऱ्या गोष्टी होऊन गेल्या होत्या.
हं. अच्छा. <chuckles> हां. हं, पण भीती चेपली. हं. हं. हं, हं, हं.
अं, निघालो, गोळा करून आणला आणि भंगारवाल्याला विकलं.
हं. हं.
साधारणतः एक दीड तास फक्त केलं असेल.
हं.
त्या दीड तासाचं जे इन्कम आहे सोळा रुपये आलं.
हं. अच्छा.
म्हणजे ते सोळा रुपये आजच्या सोळा हजारापेक्षा खूप मोठे आहेत.
अच्छा, सोळा झाले. हं. नक्कीच.
म्हणजे ते कायमच्या लक्षात राहणार होते.
हं, हं, हं.
आणि तेव्हापासून जो एक ॲटिट्यूड चेंज झाला, म्हणजे जे लाज शरम, जे लोक काय बोलतील, गेला खड्ड्यात सगळं.
हं, हं. हं, हं, हं. सफल होण्यासाठी त्या गोष्टीवरती प्रेम करावं लागतं आणि तो जुनून असतो.
बरोबर. म्हणजे तो एक तो एक जर्नी असते.
की सफलतेमध्ये ज्या गोष्टीत मिळते ती गोष्ट महत्वाची नाहीये.
हा, बरोबर, तो एक जर्नी असते.
तो था तो प्रवास, तो संघर्षाचा प्रवास फार महत्वाचा आहे आणि तो प्रवासच आठवणीत राहतो किंवा घडवत असतो आणि मज्जा देऊन जातो तसं.
हा, बरोबर. आणि तो प्रवास, हा, आणि तो प्रवासच आपल्याला घडवत असतो. हा, म्हणजे त्यावेळी आपल्याला वाटत असतं की माझ्या आयुष्यात हे असं का घडतंय, परंतु नंतर मग आपल्याला कळतं की हे जर तेव्हा जर असं घडलं नसतं ना, तर मी आज जो आहे तो तयार झालो नसतो.
हां. हां. तो घडलाच नसतो.
म्हणजे आज काही जर हा,
मग तरी पण एक प्रश्न पडतो, की जे लोकं त्या प्रवासात असतात, ते म्हणतात की ती गोष्ट सुटतच नाही.
हा,
साधी आता एक छोटीशी गोष्ट घेऊ आपण, की जे नशा करतात किंवा दारू पितात, बरोबर आहे?
हा,
त्यांना सोडायची तर असते.
बरोबर
त्यांना माहिती तर असतं मला ही गोष्ट सोडायची आहे.
बरोबर
पण ते म्हणतात माझ्याकडनं सुटतच नाही. जसं मगाशी म्हटलं की त्यांचं त्यांच्यावर प्रेम झालेलं असतं.
बरोबर बरोबर बरोबर
मग त्यांना सोडायची असते, पण त्या दारूचं पण त्यांच्यावर प्रेम झालेलं असेल ना, ती सोडवत नाही.
बरोबर बरोबर.
ह्याच्यातनं बाहेर कसं पडायचं?
याच्यातनं बाहेर पडण्यासाठी आता हे जे आहे ना, तो प्रॉब्लेम आहे.
हं.
ह्याच्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय असं माहिती आहे? आपले इमोशन्स.
हं, हं, हं.
आपल्याच इमोशन्स वरती आपलं कंट्रोल नसतं.
हं. हो.
आपल्या जर इमोशनवरती आपण कंट्रोल आणू शकलो तर ते सोपं होतं.
हां.
काही जण असे पण आहेत ना, आज जर तुम्ही दारूबद्दल जे बोललात, आज काही जण असे पण आहेत ना की मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी दारू पितो, मला जेव्हा वाटतं की मला सोडायची मी सोडतो.
हं. हं. हां. वर कंट्रोल.
त्यांचा त्यांच्या स्वतःच्या मनावरती कंट्रोल आहे.
हं, हं. बरोबर. तुमचा मी प्रवास पाहिलाय, तुमचं यश मी जवळून अ, बघितलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारावासा वाटतो. तुमची यशाची व्याख्या काय? यश कशाला म्हणतात?
यशाची व्याख्या ही प्रत्येक जणाची वेगवेगळी असेल.
वेगवेगळे. हं.
मला विचाराल तर माझी यशाची व्याख्या अशी आहे की मला जे आयुष्यात करायचंय ते मी करू शकलो, मग मे बी ती छोटीशी गोष्ट असेल, ती जर मी करू शकलो म्हणजे मी यशस्वी झालो.
हं. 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 हं.
आणि ते यश नुसतं फक्त एखाद्या क्षेत्रामध्ये नसावं.
हं.
जसं की आज जर पाहिलं तर फिजिकल, मेंटल, फायनान्शियल आणि इमोशनल हे चार पिलर आहेत.
हं. हं. हं.
हे चारही पिलर आयुष्यात व्यवस्थित असणं गरजेचं आहे.
बरोबर, असतं.
ह्या बॅलन्स असणं गरजेचं आहे.
हं.
आणि ह्या चारही पिलरमध्ये जर आपण म्हणजे एखाद्या कुठल्या क्षेत्रामध्ये जर आपण नुसतं यश मिळवलं म्हणजे यशस्वी झालो असं नाही.
हं.
हे चारही पिलर आपले निदान बॅलन्स असणं गरजेचं आहे.
हं. बरोबर आहे. हं.
जसं की फिजिकली आपण फिट असणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला कुठला आजार नसला पाहिजे.
हं. तसं मेंटली फिट असणं.
मेंटली आपण फिट असणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट इमोशनली. आता इमोशनल मध्ये काय येतं तर आपले रिलेटिव्ह, फ्रेंड सर्कल हे आलं.
इमोशनली. हं. हं.
आता हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचशा वेळेला काही जण म्हणतात की बाय हुक बाय क्रुक काही झालं तरी मला यश मिळवायचंय, मग नातेवाईक मित्रमंडळी सगळं बाजूला ठेवतात.
हं. हं.
परंतु जेव्हा तुम्ही यशस्वी होता, म्हणजे ते मला फील झालं, मी जेव्हा पहिल्यांदा एका तासाचे जेव्हा दीड हजार रुपये चार्ज केले किंवा एका तासाचे बोलण्याचे मला दीड हजार रुपये दिले, तेव्हा मी म्हटलं की अरे मला आता कोणाला तरी फोन करायचंय, मग कोणाला फोन करायचा?
हं, हं. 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 अच्छा, म्हणजे यश सेलिब्रेट पण करता आला पाहिजे.
हा, ते यश सेलिब्रेट पण करतात.
तो सांगणारा व्यक्ती पण आपल्याकडे असला पाहिजे.
हा, आणि तो सुद्धा व्यक्ती आपला हितचिंतक असला पाहिजे.
असला पाहिजे, बरोबर.
मग ते मी तीन चार जणांना फोन केले, तेव्हा असं मला वाटलं ह्या व्यक्तींना जर मी तेव्हा जर सोडलं असतं, यश मिळवण्याच्या मार्गावर होतो त्या काळामध्ये जर मी त्यांना बाजूला सोडलं असतं तर ही माझ्यासोबत आता राहिली नसती.
हं. हं. हं.
आणि ते त्यांना सुद्धा सोबत ठेवणं ही खूप महत्वाची गोष्ट असते.
हं.
आपल्याला काय वाटतं की रिलेशन की आपण नंतर बघू, पैसा आला की रिलेशन येतील आपणच, तसं नसतं.
हं. हं.
म्हणजे हे आपल्याला बॅलन्स करणं खूप गरजेचं असतं.
हो, म्हणजे आपण जे नेहमी ऐकतो की बाबा सल्ला आपण एकाकडे मागायला जातो, सल्ले देणारे हजार असतात.
हो.
पण साथ आपण हजारांकडे मागायला गेलो आणि साथ एकानेच दिली.
हा हा
तसा साथ देणारा व्यक्ती असला पाहिजे.
आणि ती अपय हा आणि ती जेव्हा आपण अपयशी असतो, अ, भले ती आपल्या घरची लोक सुद्धा असतात, त्यांना काय आपण अपयशी राहावं असं वाटत नसतं किंवा आपण हा किंवा आपण यश मिळवू नये असं त्यांना वाटत नसतं.
ते बॅलन्सिंग झालं पाहिजे. बरोबर. हं. हो, हो. हं. वाटत नसतं. कुणालाच वाटत नसतं. हं, हं. हं.
परंतु आपल्याला जो होणारा हा जो त्रास आहे, हा त्रास त्यांना सहन होत नसतो किंवा हा त्रास त्यांना असं वाटत असतो की हा त्रास तो खूप उगाचच त्रास सहन करतोय.
त्रास आहे. हं. किंवा निवडलेला मार्ग त्यांना वाटतं तसं चुकीचं आहे.
हा, तो मार्ग.
आपलं त्या मार्गावरती प्रेम असतं. आपल्याला माहिती आहे की ते मला आकर्षित करायचंच आहे.
बरोबर. बरोबर.
तो विश्वास आपण संपादन केला की तो बघत असतो आपण.
बरोबर, बरोबर.
त्यांनी बघितलेलं नसतं. त्यामुळे त्यांना काळजीपोटी तसं वाटत असतं.
बरोबर. हा, ते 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 करतो.
आपल्याला समजून घेणं त्यावेळी गरजेचं आहे.
हा,
मोस्टली ह्या प्रवासातच लोकं रिलेशन ब्रेक करतात.
हे झाले तीन पिलर.
हं.
त्याच्यानंतर चौथा पिलर आहे पैसा.
पैसा. तो फार इम्पोर्टंट आहे.
हा, तो फार इम्पॉर्टंट आहे, कारण तो नसेल तर हे तिन्ही पिलर आपण सांभाळू शकत नाही.
हं. हां.
मग हे चारही पिलर असणं खूप गरजेचं आहे. आणि हे चारही पिलरमध्ये मी असं म्हणत नाही की शंभर टक्के सगळेच आपण बॅलन्स करू शकतो.
हं. हं. हं.
आणि हे सगळं असून सुद्धा मला जसं आयुष्य जगायचंय तसं मी जगतोय, हे जर मी जगू शकत असेल तर मला असं वाटतं की मी यशस्वी झालो.
हं. बरोबर. यशस्वी.
पर्सेंट. म्हणजे अख्ख्या तुमच्या किस्स्यांमधना किंवा प्रवासाच्या जर्नीमधना जे आम्ही ऐकत होतो त्याच्यातनं आपला जो मुद्दा होता की बाबा अपयशी राहणं तितकंसं सोपं आहे का, तुम्ही छान प्रकारे उलगडून दाखवलात की भाई अपयशात राहणंच कठीण आहे, तिथे राहणंच चुकीचं आहे, त्याच्यातनं बाहेर पडलं पाहिजे, बदललं पाहिजे आणि कुठेतरी पुढचा प्रवास केला पाहिजे, कारण यश मिळवणं कठीण नाहीये, ते एकदा मिळवलं की त्याला फक्त स्टेबल ठेवणं कठीण आहे.
हं. हो. बरोबर. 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 हो.
नक्कीच आजच्या या अनुभवातून मेसेज हा पोहोचतोय की लवकर त्या दलदलीतनं किंवा चिखलातनं बाहेर पडलं पाहिजे.
बरोबर. दुसरी गोष्ट इथे मी एक सांगेन की ज्यावेळी आपण त्या स्टेजमध्ये असतो तेव्हा खूप महत्वाची एक गोष्ट असते की लोक आपल्याला साईन देत असतात की आपण चुकतोय, परंतु आपणच समजत नसतो की मी चुकतोय.
हम्म. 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 ओ.
कुठलीही गोष्ट अं, बदलण्याआधी ती मी तसं आहे हे स्वीकारणं हीच खूप मोठी गोष्ट असते.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
म्हणजे मी चुकतोय हेच बरीच माणसं स्वीकारत नाही किंवा माझ्या स्वतःवरच काम करणं गरजेचं आहे हेच खूप लोकांना ते नाही पटत किंवा हेच खूप लोक नाही म्हणत की मी बरोबर आहे, मी बरोबर करतोय.
हम्म. मान्य करायला रेडी आहे. हम्म. ओके. हम्म. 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 हम्म.
फक्त हे जर झालं नसतं ना, म्हणजे जर तो लॉकडाऊन लागला नसता ना तर मी आज कुठच्या कुठं असतो, किंवा जर ती नोटबंदी आली नसते ना तर मी आज कुठच्या कुठं असतो.
हम्म. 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 अच्छा. हा.
म्हणजे मला स्वतःला बदलण्याची गरज आहे किंवा माझ्या हा किंवा माझ्या स्वतःवरती काम करणं गरजेचं आहे हेच खूप जण स्वीकारत नाही.
हम्म. मान्यच केलं. स्वीकारलं पाहिजे पहिलं.
आणि ते जर स्वीकारलं ना तर हा पुढचा जो प्रवास आहे ना हा पुढचा प्रवास खूप सोपा होतो.
हम्म. हम्म. हं.
हा मी माझ्या प्रवासातून मी सांगू शकतो. म्हणजे जेव्हा मी हे स्वीकारलं की मला बदलायचंय, मला माझ्या स्वतःवरती काम करायचंय.
हम्म. म्हणजे आज आज मला पण स्वतः तुम्ही बोलताना हे कळून चुकलं की अपयशात राहतोय किंवा अपयशी राहण्याचं कारण काय, तुम्ही सांगितलं पहिला तो हेकडीपणा, की तोच मी पकडून ठेवलंय, मी बोलतोय किंवा मी करतोय तेच बरोबर आहे, मला साईन देत आहेत की बाबा ही गोष्ट चुकीची आहे, नको ही करू, ही बरोबर नाही, ते मी थांबून बघत नाहीये नक्की की बाबा हे खरंच बरोबर बोलतोय की मला हेकडीपणा आलाय ना की मला हे करायचंच आहे, आणि वारंवार त्याच गोष्टी करत असल्यामुळे जे वारंवार त्याच गोष्टी घडतात माझ्या आयुष्यात की मी अपयशात आहे.
बरोबर बरोबर. हा बरोबर बरोबर. हा बरोबर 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 बरोबर.
म्हणजे यशात जायचं असेल तर मला नक्कीच बदलावं लागेल.
हो. नक्कीच. तर तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी काय तुम्हाला बोललो की यश मिळवण्यापेक्षा अपयशी राहणंच कठीण आहे.
नक्की. हम्म. हम्म. कठीण आहे.
आता हे का बोललो तर जेव्हा आपण हे स्वीकारतो ना, जेव्हा स्वतःवरती काम करायला लागतो, म्हणजे मी स्वतःच चुकतोय, स्वतःवरती काम करणं गरजेचं आहे, हे जेव्हा मी स्वीकारतो आणि जेव्हा स्वतःवरती काम करायला लागतो ना त्यावेळी भले तुमच्याकडे तेव्हा मार्ग नसतील, परंतु असे काही तुम्हाला मार्ग मिळत जातात ना की तुमचा जो यशाचा जो मार्ग आहे किंवा यश मिळवण्यासाठीचा जो मार्ग आहे हा मार्ग सोपा होऊन जातो.
हम्म. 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 बरोबर.
मग त्या रस्त्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टी तुमच्या समोर ऑटोमॅटिकली येतात.
हम्म. हम्म.
आणि हे आहे ना, ते तुम्ही नंतर पण तुम्ही ऑब्झर्व करू शकता की जेव्हा तुम्ही त्या परिस्थितीत होतात ना त्यावेळी पण ह्या गोष्टी तुमच्या समोर आल्या होत्या, परंतु त्या, त्या तुम्हाला दिसल्या नाही.
हम्म. हम्म. बर.
आपल्याला ते समोर नकोच असतं.
हम्म, हम्म.
आपण आपल्याला जे पाहिजे तेच शोधत असतो.
नाही, बरोबर. म्हणजे मला म्हणायचं होतं की आपलं प्रेमच चुकीच्या गोष्टीवर जडले तर तशा गोष्टींमुळे माणूस आहे तिथेच पडून राहतो.
हा.
छान वाटला तुमच्यावर चर्चा करून, खूप गोष्टींचा उलगडा झाला. अपयशात राहणंच कठीण आहे, त्यामुळे अपयशी राहणं काही तितकंच सोपं नाही.
<laughs>
आज जी चर्चा झाली त्या चर्चेत ना मला एक गोष्ट अनंत सरांकडनं प्रामुख्याने शिकायला मिळाली. सफलता आपल्याला आनंद देत नाही, तर त्या सफलतेसाठी जो प्रवास करावा लागतो तो प्रवासच आपल्याला आनंद देऊन जातो. संघर्षच आठवणीत राहतो आणि हा संघर्षच आपली यशाची वाटचाल ठरवतो. त्यामुळे धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.